नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लिव्हर कशामुळे खराब होते. आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी यकृताचे कार्य खूप महत्त्वाचे असते. आजच्या बदललेल्या लाईफस्टाईल, लठ्ठपणा यामुळे यकृताशी संबंधित आजारांचा धोका वाढलेला आहे. अतिप्रमाणात मद्यपान, व्यायामाचा अभाव तसेच काही औषधांचा अतिरेक झाल्यामुळे लिव्हर डॅमेज होऊ शकते. किमोथेरपी करताना वापरलेल्या काही औषधामुळे सुद्धा लिव्हरवर परिणाम होऊ शकतो. डायबिटीज असणाऱ्या 50% पेशंटमध्ये लिव्हर खराब होण्याचा धोका असतोच. तसेच अतिप्रमाणात मिठाचे सेवन केल्यामुळे fatty liver होण्याची शक्यता वाढते. काही न्यूट्रिशनल सप्लिमेंटच्या ओव्हरडोस झाल्यास, जसे की व्हिटॅमिन एचा ओव्हरडोस झाल्यास लिव्हर डॅमेज होऊ शकते. व्हायरल हिपॅटायटिस, ऑटोइम्युन हिपॅटायटिस यांसारख्या आजारामध्ये लिव्हरच्या पेशीवर परिणाम होतो, त्यामुळे liver cirrhosis होऊ शकतो, परिणामी लिव्हर खराब होते. तर आपण पाहिली लिव्हर खराब होण्याची कारणे. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा व अशी माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.